या 24 जिल्ह्यांचे पंचनामे पूर्ण झालेले आहेत. तर या 24 जिल्ह्यात भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. तर आता राज्यातील विविध जिल्ह्यात जून 2025 ते सप्टेंबर 2025 यामध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसान भरपाईपोटी बाधितांना मदत देण्याबाबत हा जो काही GR इथं आलेला आहे. तर यामध्ये 20 ऑक्टोबर 2025, तर यामध्ये कोणते 24 जिल्हे आहेत, तर या 24 जिल्ह्यातच भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहे मंजूर झालेले, तर या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर आता जे की या शेतकऱ्यांसाठी जे की किती निधी आलेला आहे ते सुद्धा आपण इथं आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर आता जून 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये अतिवृष्टी तर आता झालेल्या जे की शेती पिकाची नुकसान भरपाई पोटी यासाठी 648 कोटी 648 कोटी 15,41,000 एवढा निधी इथं आलेला आहे. तर आता शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. तर यामध्ये 648 कोटी 15,41,000 एवढा निधी जे की इथं शेतकरी बांधवांसाठी आलेला आहे. तर आता DBTद्वारे ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे, तर अशांमध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जे काही या 24 जिल्ह्यात इथं जमा होणार आहेत. तर यामध्ये 24 जिल्हे कोणते आहेत ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर आता याचे जे काही पैसे आहेत तर सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये, तर आता तुमच्या खात्यामध्ये याचे पैसे जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही या 24 जिल्ह्यांमधून बिलॉंग करता का? तर थोडं GRच्या खाली यायचं आहे. तर हा जो GR आहे 20 तारखेचा GR इथं आलेला आहे. तर आता जे की दाखवल्याप्रमाणे तर यामध्ये पहिला जो विभाग आहे त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, तर यामध्ये जे काही जिल्हे आहे, कालावधी, प्रस्तावना दिनांक, त्यानंतर किती निधी आलेला आहे ते तुम्हाला इथं दाखवलेलं आहे, किती बाधित क्षेत्र आहे. तर पहिला जो यामध्ये जिल्हा आहे तर त्यामध्ये बीड, 2 नंबरला आहे लातूर, 3 नंबरला आहे परभणी, 4 नंबरला आहे छत्रपती संभाजीनगर, 5 नंबरला आहे जालना, 6 नंबरला आहे हिंगोली, 7 नंबरला आहे नांदेड. तर पहिला जो आहे यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये 7 जे काही जिल्हे आलेले आहेत, तर त्यामध्ये बीड, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड, तर 7 जिल्हे आहे इथं झालेले आहे. तर एकूण 24 जिल्हे आहेत. तर खाली यायचं थोडं, तर यासाठी जो काही निधी आलेला आहे ते तुम्हाला इथं दाखवेल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर झाल्यानंतर इथं नागपूर, चंद्रपूर, वर्धा, पुन्हा वर्धा आहे, गडचिरोली. तर नागपूर विभागामध्ये 5 आहे, तर 2 वेळेस जे आहे वर्धा आहे. पहिलं जे आहे यामध्ये नागपूर, चंद्रपूर, वर्धा, 11 नंबरला सुद्धा वर्धा, 12 नंबरला गडचिरोली. तर एकूण 12 जिल्हे इथं झालेले आहे. त्यानंतर नागपूर विभाग झाल्यानंतर इथं नाशिक विभाग, तर यामध्ये नाशिक, जळगाव, 13 नंबरला आहे नाशिक, 14 नंबरला आहे जळगाव, 15 नंबरला आहे अहिल्यानगर. तर 3 आहे यामध्ये नाशिकमध्ये, नाशिक, जळगाव आणि अहिल्यानगर. त्यानंतर खाली यायचं आहे. त्यानंतर अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, पुन्हा वाशिम. तर अमरावती विभागामध्ये जे काही यामध्ये आहे अकोला आहे, अमरावती आहे, यवतमाळ आहे, बुलढाणा आहे, वाशिम आहे, पुन्हा वाशिम आहे. तर इथं त्यानंतर इथं पुणे, पुणेमध्ये सोलापूर, सांगली, जे की पुणे विभागामध्ये कोणतं आहे सोलापूर आणि सांगली. त्यानंतर आता शेवटचं जे आहे यामध्ये 24, तर यामध्ये कोकण विभागामध्ये ठाणे आणि पालघर, तर एकूण 24 आहे. तर यांसाठी निधी 648 कोटी 15 लाख 41 हजार एवढा निधी जे की या 24 जिल्ह्यांसाठी मंजूर झालेला आहे. तर जे काही मंजूर झालेले व पंचनामे पूर्ण झालेले, या 24 जिल्ह्यात पंचनामे पूर्ण झालेले आहेत. तर त्यामध्ये पालघर, ठाणे, सांगली, कोल्हापूर, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती, अकोला, अहिल्यानगर, जळगाव, नाशिक, गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, नांदेड, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, लातूर, बीड, परभणी. तर असे जे काही मंजूर झालेले व जे काही यामध्ये पात्र ठरलेले, जे काही पंचनामे पूर्ण झालेले जिल्ह्यात, तर या जिल्ह्यात भरपाईची रक्कम जमा होण्यास, त्याचप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. Thank you.